सुरगाणा तालुक्यातील लाल वादळ मुंबईच्या दिशेने रवाना. कॉम्रेड JP Gavit यांचा आक्रमक इशारा, आंदोलन अधिक तीव्र होणार. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे गेल्या 5 दिवसांपासून मुक्कामी असलेले शेतकरी आंदोलन अखेर आज दुपारी नाशिक आणि मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. शेतकरी नेते कॉम्रेड JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले या आंदोलनाला प्रशासनाकडून समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्याने आंदोलकांनी मुंबईकडे आगेकूच करण्याचा निर्णय घेतला. जिल्हाधिकाऱ्यांनी कॉम्रेड JP Gavit यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावले होते. मात्र चर्चेत कोणताही सकारात्मक तोडगा न निघाल्याने सुरगाणा तालुका कमिटीने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आंदोलक आपले संसार उपयोगी साहित्य, अंथरूण पांघरून, स्वयंपाकाचे साहित्य घेऊन पुढील 10 दिवसांचे नियोजन करून नाशिकच्या दिशेने निघाले आहेत. शासनावर तीव्र टीका करताना कॉम्रेड JP Gavit यांनी म्हटलं आहे की गेंड्याच्या कातडीचे असंवेदनशील सरकार गोरगरीब आदिवासी शेतकरी आणि शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरले आहे. थंडीत रस्त्यावर मुक्काम करणाऱ्या शेतकऱ्यांची शासनाला जाणीव नाही. सुमारे 7 ते 8 हजार आंदोलकांसह कॉम्रेड JP Gavit स्वतः नाशिकच्या दिशेने रवाना झालेले असून येत्या 2 दिवसात हे आंदोलन नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर घेराव घालून त्यानंतर मुंबईकडे आगेकूच केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तालुका प्रशासनाकडून आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाने शिष्टमंडळाला उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. त्यामुळे हे आंदोलन आणखी तीव्र आक्रमक होईल, असा इशारा कॉम्रेड JP Gavit यांनी दिला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.